गीतकडा धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांना धाडसी तरुणांनी वाचविले नवापूर तालुक्यातील दापूर गावाजवळच्या प्रसिद्ध गीतकळा धबधब्यावर काल अचानक झालेल्या पावसामुळे अडकलेल्या काही पर्यटकांना काकरपाडा गावातील तरुणांनी आपल्या धाडसाने सुखरूप बाहेर काढले या तरुणांच्या शौर्याचे सर्वत्र कौतुक होत आहे पावसाळ्यात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी नवापूर तालुका जिल्हा आणि गुजरात राज्यातून अनेक पर्यटक गीतकडा धबधब्यावर येतात मात्र काल अचानक पाऊस सुरू झाल्याने धबधब्याचा प्रवाह वाढला आणि काही पर्यटक तिथेच अडकले परिस्थिती गंभीर बनत असताना काकरपाडा गावातील तरुणांनी प्रसंगावधान दाखवत लाकडी बांबूच्या मदतीने तातडीने केले त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षितपणे बाहेर काढले मोठा अनर्थ टळला या तरुणांच्या तत्परतेमुळे आणि धाडसामुळे पर्यटकांचे प्राण वाचले प्रशासनाने आणि स्थानिक नागरिकांनी पर्यटकांना निसर्गाचा आनंद घेताना सुरक्षिततेची पूर्ण खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयस्वाणी विसरवाडी